तर हा भाई बघ कसं बघतोय भाई, रोडनी वगैरे चालताना म्हणजे 20 गुलाबजामुन छोटे होते. बाय the way, एक सरप्राईज आहे, तुम्हाला थोड्या दिवसात समजेलच. तर एक जबरदस्त सरप्राईज आहे थोडं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तर विषय असा आहे या चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आहे संडे आणि आज आपण मस्तपैकी रूम वगैरे साफ करणार आहोत आणि त्यानंतर बघूयात मग त्यानंतर आपल्याला लंचला वगैरे जायचं बाहेर. बाहेर म्हणजे आपण मेसलाच जाणार आहोत. तर बघूयात मग आजचा संडे कसा असेल, काय असेल. पण आपण आता ब्लॉग सुरू करणार आहोत. तर चलो बघूयात काय आहे. मस्त आपण सॉंग्स वगैरे लावले आहेत, मस्त गझल्स गाणी आणि मस्त एन्जॉय करत करत आपण सगळं काम वगैरे आवरणार आहेत. तुम्हाला जर ब्लॉग आवडतोय तर सबस्क्राईब करा नक्की. आणि आपण जे बुक टाकतोय ते पण तुम्ही ऐकत चला. खूप सुंदर बुक आहे, एक दिवा विझताना, रत्नाकर मतकरी यांचं. तर मग चलो सुरू करूयात आपण. चलो तर मित्रांनो, आपण चाललो आता मयुरेश डायनिंग हॉलला. सो तिथे म्हणजे मेसच आहे ती मयुरेश, खूप दिवसापासूनची मेस आहे आणि खूप छान असं जेवण वगैरे मिळतं तिथे. तर हा भाई बघ कसं बघतोय भाई, रोडनी वगैरे चालताना म्हणजे पण भाई आता थोडंसं कमी झालं, म्हणजे पहिल्यांदा थोडंसं जास्तच ऑकवर्ड वाटायचं. आता आपण आपलं काम करायचं, मस्तपैकी व्हिडिओ बनवायचा, ऑडिओ बनवायचा आणि चालायचं, काही विषय नाही आहे. काही लोकांना बघतायत बघू द्या, काही विषय नाही. चलो मग जाऊयात आपण मयुरेश डायनिंग हॉलला आणि पाहूयात काय मेनू आहे आज ते. बरं मग इकडचं ना असं मस्त झाडं वगैरे, कोथरूड एरिया मला त्यामुळेच आवडतो. एक नंबर असं वातावरण आहे. बघू शकतो आपण डायनिंग हॉलला.
तर मित्रांनो, आपण आलो होतो मयुरेश डायनिंग हॉलमध्ये आणि आपण बघू शकतो इथे असं मस्तपैकी मयुरेश डायनिंग हॉल होतं.
आणि
हे शुद्ध शाकाहारी आहे, इथे कसलंही नॉनव्हेज वगैरे नसतं. हे गुजराती पंजाबी थाळी वगैरे मिळते आणि थाळी सिस्टमच इथे आहे, म्हणजे फक्त थाळीच भेटते. आणि संडेला अनलिमिटेड थाळी असते. ही पूर्ण थाळी जी आहे अनलिमिटेड, म्हणजे गुलाबजामुन अनलिमिटेड, मठ्ठा होता तो पण अनलिमिटेड होता आणि दुसऱ्या पण ज्या गोष्टी असतील त्या सर्व अनलिमिटेड असतात संडेसाठी.
मस्त आहे सगळं. मठ्ठा आलेला आहे आपल्याला.
बाकीच्या दिवशी पण ॲक्च्युली अनलिमिटेडच असतात, पण त्याची किंमत वेगळी असते.
चटणी आहे ना?
तर इथे गुलाबजामुन वगैरे दिलेलं होतं आपल्याला, आपण बघू शकतो ताटामध्ये. आणि पनीरची भाजी होती आणि त्यासोबत डाळ वगैरे होती. आणि नंतर आपल्याला राईस देखील होता, म्हणजे आपला मसाले भात जो असतो तो राईस होता.
हे आहे सर्व थाळी
आणि खूप सुंदर असं जेवण होतं ॲक्च्युली, म्हणजे कधीतरी जायला ठीक आहे.
अनलिमिटेड असतं.
आणि इथे बघू शकता हा मेन्यू होता इथला आणि हे मयुरेश डायनिंग हॉल आहे.
आत्ताच जेवण केलेलं आहे आपण, जबरदस्त जेवण झालेलं आहे. गुलाबजामुन वगैरे होते, 20 गुलाबजामुन छोटे होते, पण असा विषय झालेला आहे. डाएट करायचं करायचं म्हणतोय, पण काय डाएटचं नाव होत नाही आहे काही. बघूया काय होतं. डाएट करायचं आहे आपल्याला, लगेच सुरू करणार आहेत आपण आता उद्यापासून. चलो चलो मग बघूयात पुढे काय आपल्याला.
एखादाच बदल असा असतो की त्याचा मनानं स्वीकार केला जातो, बाकी सगळं लादलेलं असतं.
यानंतर मी आपलं जो वपुर्झा पुस्तक आहे त्यातील काही लेख वाचले आणि त्याचे रील्स देखील मी अपलोड केले आहेत. तुम्ही पाहू शकता आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला आणि त्याचसोबत आपल्या यूट्यूबला देखील तुम्ही पाहू शकता. आणि वपुर्झा पुस्तक आपलं येणार आहे इथून पुढे.
मित्रांनो, विषय असा झाला आहे की आपल्याला जायचं आहे बाहेर, म्हणजे आपला ऋषी जो होता तर ऋषीचा वाढदिवस आहे होता मागे, तर आपल्याला त्याचा वाढदिवस करायचा आहे आत्ता. तर त्यासाठी आपण काय करतोय, आपण चाललो आहोत लाड हॉटेलला. म्हणजे लाड हॉटेलला ते सगळे येत आहेत तिथे. मग मी चाललो केक घेऊन, मग आपण केक घेऊन जाणार आहोत आणि त्याचा वाढदिवस करणार आहोत. आणि मग नंतर बघूयात, परत नंतर जेवण वगैरे करून आपण माघारी येऊयात. तर चलो मग बघूयात आपण काय विषय होता तो.
तर मित्रांनो, इथे आपण मस्तपैकी केक घ्यायला आलेलो होतो.
We are here in Lad, you can see. आपण लास्ट टाइम पण आलेलो, पण आता परत एकदा आपण टेस्ट पाहूयात कशी आहे लाडची.
साहेबाचा पण
तर मित्रांनो, आपण लाड हॉटेलमध्ये पोहोचलेलो आहोत आता. आणि look, Adesh is here and also Raosaheb is here. Okay, तर असा विषय आहे.
रावसाहेबाचा बड्डे करायचा आम्हाला.
हां, रावसाहेबांचा बड्डे त्यांना आधीच सांगितलं, मी इंट्रोड्यूस आधीच केले सगळ्या गोष्टी. हा, <laughs> सांगून इकडे आलोय बघ केक घ्यायला. आणि केक is also here. तर मस्त आता केक वगैरे कट करूयात आपण आणि मस्त पार्टी वगैरे एन्जॉय करूयात छानपैकी. आपण मटन वगैरे घेणार आहेत.
मटन बिटन घ्यायचे तुझी फेवरेट. थाळी घेऊ मग डायरेक्ट.
हां, मटन वगैरे घेणार आहेत मस्तपैकी, ठेचा मटन वगैरे, असं जबरदस्त विषय होणार आहे.
थाळी घे नाही तर हे
आणि बघूयात मग कसं आहे ते.
अंडी वगैरे घेता येईल. बघ तुझ्या मनाने काय बी घे.
आहे का नाही आदेश, तुला काय म्हणायचं आदेश? बाय the way, एक सरप्राईज आहे, तुम्हाला थोड्या दिवसात समजेलच. तर एक जबरदस्त सरप्राईज आहे, थोड्या दिवसात तुम्हाला समजणार आहे, त्याच्यावर ब्लॉग पण येईल.
आम्ही रिव्हील नाही करणार आता, त्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करावं लागेल.
हां, रिव्हील नाही करणार आहे. राईट राईट राईट, चलो मग. बर्थडे बॉय
रावसाहेबाचा बड्डे आज आपल्या
Raosaheb, <laughs> happy birthday to you.
Snehal बरोबर, तुम्ही पण कापा.
तर आपण असं मस्तपैकी मटन स्टार्टर घेतलं होतं आणि त्यानंतर मटन थाळी घेतली होती, ज्यामध्ये मटन सुक्कं आलेलं होतं. हा रस्सा होता मस्त, खूपच टेस्टी रस्सा होता.
मला वाटलं दिलंच नाही तुम्हाला.
त्यानंतर जेवण करून आम्ही निघालो परतीच्या वाटेवर. मग मी उतरलो माझ्या रूमच्या तिथे.
तर मित्रांनो, जस्ट आपण पोहोचलेलो आता. आपल्याला आत्ताच इथे सोडलं रूमच्या तिथे. आपण चाललो होतो वरती. आणि हा होता मग आजचा ब्लॉग सगळा संपूर्ण. तर भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.